आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने कैरीची कशी कढी करायची ती दाखवते हा तुम्हाला. हे बघा, दोन कैऱ्या घेतल्या स्वच्छ धुवून आणि कुकरच्या भांड्यात ठेवल्यात आणि वर झाकण लावून उकळून घेते त्या पाणी न टाकता. हे बघा, हे घेतल्या. आता थंड झालं की त्याच्यावरचं साल काढते. कैरी थोडी थंड झालेली आहे. आता हा देठाचा भाग आहे ना तो काढून टाकते. हां, आणि सुरीच्या साहाय्याने हे बघा, हे सगळं हे वरचं कवर म्हणजे साल कैरीचं काढून टाकते. पूर्ण कैरी शिजलेली आहे आपली छानपैकी. सुरीने नंतर चमच्याने काढायचा आणि सालाला जरी गर असला थोडा ना, हा पण चमच्याने काढून घ्यायचा. हे बघा, हा सगळा गर काढला ना, कैरीचा पूर्णपणे गर काढून घेतला आहे. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यात हा गर सगळा ठेवते आणि थोडा गूळ टाकते. जशी कैरी आंबट गोड असेल तसा गूळ टाकायचा आणि आपल्या चवीला. आणि अगदी पोह्याचा चमचा असतो ना पोहे खाण्याचा, ते थोडंसं डाळीचं पीठ टाकलं आहे आणि मिक्सरला लावून घेते एकदम छान. हे बघा, पूर्वी कसं हातानेच करायचं, पण आता मिक्सर निघालेत ना. आता पाणी होतं थोडं, पुन्हा एकदा पेस्ट करते. बघा, ही पेस्ट छान झाली नाही बघा, मस्त झाली. आता फोडणी देऊया आपण. तेल तापलेलं आहे, मेथी दाणे टाकलेत त्याच्यात, चांगले फुलले की आता मोहरी टाकायची. मोहरी फुलली की कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकून झाला की मिरचीचे तुकडे केलेत बारीक ते टाकले, ते टाकले मिक्स करायचं सगळं. हे बघा, परतून घ्यायचं चांगलं हं तेलात. छान कढीपत्ता कुरकुरीत झाला आहे, मिरची कढीपत्ता तेलामध्ये तळून. आणि आता हिंग टाकायचा, हिंगाचा सुवास छान सुटतो. हे बघा, आणि नंतर हळद टाकायची, हळद अगोदर टाकायची नाही. आणि पुन्हा सगळं परतून घ्यायचं. आणि आपण ही कैरीची पेस्ट केली ना, ते आता आपण याच्यात ओतूया. हे बघा, हे ओतायची आणि थोड्या या भांड्यात पाणी ओतूया आणि पुन्हा सगळं एकत्र करूया. ढवळून घ्यायची कढी सगळी. थोडं पाणी लागेल, घट्ट आहे ना. त्याच मिक्सरच्या भांड्यात अजून थोडं पाणी ओतते आणि या कढीत घालते. प्रत्येकाला कोणाला आंबट जास्त लागतं किंवा गोड लागतं, तसं प्रमाणात आपण करायचं, ज्याचं आवडेल तसं. ही आपली कढी छान झालेली आहे, एवढी मला आवडते अशी. आणि बरोबर आता मीठ घालते. त्याच्या तोंडाला चव वगैरे नसेल तर कैरीची कढी खाली ना छान लागते. भाताबरोबर, गरम गरम भाताबरोबर कढी भात जेवायला पण सुंदर लागतं. आता जर आम्ही चाखून बघते हां, कशी आहे ती. अरे वा, छानच झाली, एकदम बरोबर झाली. कढीला पूर्ण उकळून द्यायची नाही. साईडनी कड आला की गॅस बंद करायचा. आता साईडनी कड आला, आता मी गॅस बंद करते आणि वरून कोथिंबीर घालते. हां, किती छान दाटसर कढी मस्त आपली कैरीची तयार झालेली आहे.
हे बघा, तुम्हाला दाखवते. अगदी तोंडाला पाणी सुटले आणि घरभर आंबट गोड वास येतोय कैरीच्या कढीचा छानपैकी. आता गरम गरम भाताबरोबर मी खायला घेते. त्या अगोदर थोडी वाटीत घेऊन दोन चमचेभर पिते चमच्याने घेऊन. तुम्ही करून बघा ही कढी आणि आईच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हं.